खाली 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 खाली.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 3:30 आणि इथे मी करत आहे स्वयंपाक आणि बाहेरगावी जायचं आहे, त्यामुळे आलूची भाजी वगैरे करायचा प्लॅन होता आणि आरूची तशी इच्छाही होती, पण आलू घरात नव्हते. ॲक्च्युली काहीच घरात नव्हतं, फक्त पत्तागोबी होती. तर इथे पत्तागोबीची भाजी मी बनवत आहे आणि पत्तागोबीची जी भाजी आहे ती इथे मी बेसन लावून करत आहे. कधी शेंगदाणे लावून करते तर कधी बेसन लावून करते. बेसन लावून सर्वजण आवडीने खातात, शेंगदाणे लावून फक्त मला आवडते, पण आरोहीला आणि तिच्या पप्पांना तेवढीशी आवडत नाही. तर इथे बघा माझी भाजी तयार होत आहे. तोपर्यंत मी मग कणिक वगैरे मळली, पोळ्या केल्यात, कारण मला खूप फास्ट फास्ट आज स्वयंपाक करायचा आहे. बाकी सर्वजण झोपून आहेत आणि आम्हाला जायचं आहे amravatiला.
सो आता 5 वाजलेले आहेत. टिफिन वगैरे सर्व पॅक केला, मुलांना उठवलं, आंघोळी घालून दिल्या, तयारी करून दिली आणि आता 5 वाजलेले आहेत आणि आम्हाला 5:45ची ट्रेन, आमची 5:45ची ट्रेन होती, पण मला नाही असं वाटत आता की ती ट्रेन हातात येईल, कारण अकोल्यावरनं पारसवरनं अकोल्याला जायला पूर्ण 1 तास लागतो आणि आता इथेच 5 वाजलेले आहेत. तर आता आम्ही निघतो. चला तर आता भेटूयात amravatiला. amravatiला आरोहीचे
ची एक्झाम आहे
आणि माझा जायचा अजिबात प्लॅन नव्हता. वेळेवर ठरलं रात्री की तूही चल, कारण त्यांना एकट्याला बोर होईल, त्यामुळे ते आम्हाला घेऊन जात आहेत. पिहूला बरं नाही आहे, त्यामुळे पिहू पण नाही म्हणत आहे, तरी पण बोलले चल, दोघांनाही बाहेर फ्रेश वाटेल. आणि एक्झामच्या प्रोसिजरला फक्त 1 तास लागतो आणि त्यानंतर बराच वेळ असतो आणि 3 वाजता रिझल्ट डिक्लेअर होतो. तर तो मधला वेळ चल आपण फिरून येऊ, बांबू गार्डन वगैरे आहे amravatiला, तिथे जायचा प्लॅन आहे, पण पाहू तिथे गेल्यावर कळेल की नेमकं जायचं कुठे. त्यामुळे आम्हाला घेऊन चालले, फक्त त्यांना बोर होऊ नये म्हणून. सो चला तर आता भेटूयात amravatiला. Stay tune.
आणि सकाळी सकाळी वातावरण बघा इतकं मस्त आहे आणि उजाडलेलंही आहे, मस्त दिसत आहे सर्वीकडे. आणि येऊन पोचलोत आम्ही रेल्वे स्टेशनला आणि जी आम्हाला 5:45ची ट्रेन घ्यायची होती ती तर निघून गेली. त्यानंतर होती 6:30ची, तर अर्धा तास इथे आम्ही असं वेट करत बसलेलो. आणि कॅमेरामध्ये बघते तर काय टिकलीचा कलर वेगळा, घाईघाईमध्ये मी पिंक टिकली लावून आलेली आणि मला कलरच्या टिकल्या सहसा आवडत नाही, फक्त लालच टिकल्या लावते मी. आणि रेल्वे स्टेशनवरही बघा किती सुकसुकाट आहे.
खूप सारी गर्दी नव्हती. आणि फायनली आम्ही येऊन पोचलो बडनेराला. आणि पिहू मस्त एन्जॉय करतो कुठेही, त्याला रेल्वे स्टेशन असू देत कुठेही असू देत मस्त एन्जॉय करतो. आणि आता आम्हाला बडनेराहून जायचं आहे amravatiला आणि मोर्शी रोडवर आरोहीचं जे एक्झामचं सेंटर आहे ते आहे, त्यासाठी आत्ता इथे आम्ही ऑटो शोधत आहोत. तर असा आम्ही शेअर ऑटो केलात आणि येऊन पोचलो सेंटरवर आणि अगदी वेळेवर पोचलोत. आम्हाला वाटलं आम्हाला लेट होईल ट्रेनमुळे, पण वेळेवर येऊन पोचलोत. आणि इथे बघा खूप सारे विद्यार्थी आलेले होते. amravati, Washim, Malegaon, पुन्हा बुलढाणा, मेहकर, खूप लांबून लांबून विद्यार्थी आलेले होते. अकोला, पारस, शेगाव, खामगाव, तर इथले जवळपास 1 ते 1,500 विद्यार्थी इथे आलेले होते. आणि एक्झाम काय फक्त 6 मिनिटाची असते, पण त्या आधीची प्रोसिजर जी आहे आयडेंटिफिकेशन वगैरे, I card तिथे वेळेवर दिल्या जातात, तर त्या फक्त प्रोसिजरला थोडासा वेळ लागला. आणि एक्झाम तर 6 मिनिटातच झाली. आणि ह्या आहेत आरोहीच्या मॅम, संजीवनी मॅम, त्या इथे त्यांना I card देत आहेत. आणि मॅमचे प्रोॲक्टिव्ह अबॅकस म्हणून क्लासेस आहेत. ॲक्च्युली त्यांचे क्लासेस अकोल्याला होते आणि आमच्या एका फ्रेंडनी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि पारसमध्ये घेण्यासाठी विनंती केली आणि त्या तयार झाल्यात. आरोहीची ही सेकंड लेवल आहे आणि तुम्ही बघू शकता सर्व विद्यार्थी आता आलेले आहेत आणि अशा रांगाच रांगा लागलेल्या आहेत. ॲक्च्युली आधी इथे रांगा लावल्यात, नंतर एका हॉलमध्ये त्यांना असं खाली बसवण्यात आलं आणि त्यानंतर थोडे थोडे विद्यार्थी हॉलमध्ये गेलेत आणि एक्झाम दिली. एक्झाम तशी तर फक्त 6 मिनिटाचीच असते. 6 मिनिटात त्यांना 100 प्रश्न सोडवायचे असतात गणिताची. आणि अबॅकस म्हणजे फक्त कॅल्क्युलेशन नव्हे, अबॅकस हा ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. यामुळे ओव्हरऑल संपूर्ण ब्रेनचा विकास होतो. अबॅकसमुळे फक्त कॅल्क्युलेशन स्पीडच वाढत नाही, तर लॉजिकल थिंकिंग वाढतं, फोटोग्राफिक मेमरी वाढते, सोबत ऑब्झर्वेशन पॉवर वाढते आणि ॲनालिटिक थिंकिंग डेव्हलप होते, सोबतच फोकस ॲबिलिटी वाढते, रीडिंग आणि लिस्निंग स्पीडसुद्धा वाढतो, कॉन्सन्ट्रेशन इम्प्रूव्ह होतं, न्यूमरिकल कॅल्क्युलेशन स्किल तर वाढतेच वाढते. अबॅकसचे भरपूर असे फायदे आहेत. आणि अबॅकसला एज लिमिटसुद्धा असतं. वय वर्ष 4 ते 13पर्यंत 8 लेवल कंप्लीट करायचे असतात. तर इथे बघा आरोहीची एक्झाम आता झालेली आहे आणि छान त्यांनी मुलांचे नाव अनाऊन्स केले आणि व्यवस्थित त्यांच्या पॅरेंट्सकडे सोपवलं. जर पॅरेंट्स नसतील तर जे टीचरसोबत आहेत त्यांच्याकडे मुलांना दिलं. आणि त्यानंतर बघा हा असा छान इथे एक हॉल होता जिथे आम्ही मस्त जेवण आटोपलीत. आणि त्यानंतर आम्ही भरपूर डिस्कशन केलं, भरपूर टाइमपास केला. आणि त्यानंतर बांबू गार्डन तर आमचं कॅन्सल झालं आणि ठरवलं तर चला तापडिया मॉल जवळ आहे, तर इथे आम्ही तापडिया मॉलमध्ये आलेलो आहोत.
पारसचे भरपूर स्टुडंट होते आणि त्यांचे पॅरेंट्स होते, तर त्यांच्यासोबत आम्ही इथे आलेलो आहोत. आणि एस्कलेटर स्टेअर्सवर मुलं सर्वात जास्त एन्जॉय करत होती. 10 मिनटं तर मुलांनी खालीवर करण्यातच घालवलीत. आणि आता आम्ही इथे मॉलमध्ये आलेलो आहोत आणि मस्त सर्व जे शॉप आहेत मॉलमधले आम्ही फिरून घेतलेत आणि शेवटी DIYमध्ये गेलोत. DIYमध्ये तर खूप खूप साऱ्या वस्तू होत्या आणि मस्त मस्तच होत्या, पण प्राईजही तेवढीच मस्त होती. त्यामुळे आम्ही मस्त एन्जॉय केलं. फक्त मॉलमध्ये सर्व वस्तू बघितल्यात, चार चारदा बघितल्यात, पण घेतलं मात्र काहीच नाही. मी फक्त एक मायक्रोफायबरचे जे ग्लोव्ज असतात क्लिनिंगचे, फक्त तेवढं एक विकत घेतलं मॉलमधनं. पिहूला मात्र प्रत्येकच गोष्ट आवडत होती, प्रत्येकच खेळणं आवडत होतं, पण त्याच्या पप्पांनी त्याला एकही खेळणं घेऊन दिलं नाही. आणि जेव्हा ते घ्यायला तयार झाले तेव्हा तो रुसून बसला की नाही, आत्ता मला काहीच पाहिजे नाही. सो अशा प्रकारे आम्ही मस्त फक्त DIYमध्ये इकडनं तिकडनं फेऱ्या मारल्यात, वस्तू बघितल्यात, प्रत्येक वस्तूला हातात घेऊन बघितलं आणि खरंच खूप खूप छान अशा वस्तू ठेवलेल्या होत्या. इथले जे वास आहेत ना, हे तर खूपच मस्त होते. मला आधी वाटलं सिरॅमिकचे असतील, पण जाऊन बघितलं तर प्लास्टिकचे होते आणि बऱ्यापैकी डिस्काउंट होतो, पण डिस्काउंट असूनसुद्धा महागच वाटलेत आम्हाला ते. तर त्यामुळे आम्ही काहीही शॉपिंग केली नाही, फक्त एक मायक्रोफायबरचं क्लॉथ घेतलं. आणि पण खरंच डेकोरेटिव्ह आयटम्स जे आहेत ते खरंच खूप मस्त होते इथं. आणि मला तर होम डेकोरेशनची भरपूर आवड असल्यामुळे माझं लक्ष फक्त त्या वस्तूंवरच जात होतं. इथे माझे मिस्टर म्हणत होते तुला पर्स वगैरे बघ, तर मी म्हणाले नको, मला काहीही नको. आणि जे मी घ्यायला म्हणत होती ते हे घ्यायला तयार नव्हते. तर असं आमचं चाललेलं तिथं सतत. आणि तर इथे आमचं सर्व मॉल फिरून झालेलं आहे आणि आत्ता सर्व मैत्रिणी बोलल्यात आपण डीमार्टला जाऊयात. आणि मी माझ्या एका फ्रेंडला जे amravatiला राहते तिला फक्त एक कॉल केलेला की मी amravati येत आहे, तर ती इथे लगेच मला भेटायला आली. खूप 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 वर्षानंतर आम्ही तिथे भेटलो आणि जुन्या मैत्रिणी भेटल्यानं खरंच खूप छान वाटतं. मस्त आम्ही खूप साऱ्या गप्पा केल्यात. आणि त्यानंतर एका अनोळखी मुलीच्या अंगावर सेम ड्रेस होता, तर तिला सेम पिंच पण केलं. ती तर सुरुवातीला घाबरलीच, मी तिच्यासमोर हात केला तर. त्यानंतर डीमार्टला छान शॉपिंग केली आणि येऊन पोचलोत इथे पुन्हा हॉलवर. 3 वाजता आरोहीचा रिझल्ट डिक्लेअर होणार होता. तर इथे बघा हॉलमध्ये गर्दीच गर्दी आहे. आम्ही लेट आलोत, पण तरी एका फ्रेंडनी जागा घेतलेली, त्यामुळे मिळाली आम्हाला. आणि सर्व स्टुडंट भयंकर एक्साइटेड होते.
आणि हॉल गच्च भरलेला होता, खाली पण आणि वर पण. आणि मुलं आणि एकदाचा पडदा उघडला आणि प्रोग्रामला सुरुवात झाली. मुलं तर एक्सायटेड होती, पॅरेंट्स पण तितकेच एक्सायटेड होते. सोबत समोर ज्या मॅम आहेत त्याही खूप एक्सायटेड आणि इतकं वॉर्मली welcome केलं त्यांनी सर्वांचं, मस्तच वाटलं.
यानंतर Girish Karde sir, director Proactive abacus. मॅडमच्या मॅडम, मॅडमच्या मॅडम, तेजस्विनी सावंत मॅडम.
त्यानंतर सरांनी थोडीशी अबॅकसची माहिती दिली अगदी थोडक्या शब्दात आणि नंतर लगेच प्राईज डिस्ट्रीब्युशनचा प्रोग्राम जो आहे तो स्टार्ट झाला. यामध्ये जीपर्यंत सेट होते ABCDEFG आणि त्यानुसार प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं आणि प्रत्येक सेटमध्ये 5-5 विद्यार्थी काढण्यात आले होते. आणि हे जे प्रोॲक्टिव्ह अबॅकस आहे त्यामध्ये 1 लॅक प्लस स्टुडंट आहेत आणि 800+ सेंटर आहेत. आणि प्रोॲक्टिव्ह अबॅकस दोनदा कॉम्पिटिशन घेते, एक समरमध्ये आणि एक I think नोव्हेंबरमध्ये असतं. समरमध्ये जे विनर असतात त्यांना नोव्हेंबरमध्ये जायचा चान्स असतो, जे 3 विनर असतात त्यांना. तर इथे बघा, हा जो मुलगा दिसत आहे याने 100 आउट ऑफ 100 क्वेश्चन सॉल्व केले होते, तेही 4 मिनिटामध्ये आणि ऑल करेक्ट होते. त्यामुळे त्याचा इथे स्पेशल सत्कार करण्यात आला. सोबतच त्यांच्या टीचर्सचा पण स्पेशल असा सत्कार करण्यात आला. आणि खरंच कौतुकाची गोष्ट आहे, इतका छोटा तो फक्त पहिलीचा स्टुडंट होता. आणि त्यानंतर ई सेटचा रिझल्ट डिक्लेअर करत होते आणि त्यामध्ये पहिलं नाव आरोहीचंच होतं. तर आरोही लगेच धावत स्टेजवर गेली. सर्व स्टुडंट आलेत आणि आरोहीला तिसरा रँक मिळाला. आरोहीची काय मज्जा झाली. आरोही तर खूप जास्त खुश होती ट्रॉफी मिळवून आणि त्याहीपेक्षा खुश यासाठी होती की जी नोव्हेंबरमध्ये एक्झाम होते तीही देता येते आणि ती एक्झाम कोल्हापूरला किंवा गोव्याला असते, त्यामुळे तिथे फिरायलाही जायला मिळतं. आणि हा सर्व जो आहे तो जे सेंटर आहेत अबॅकसचे, प्रोॲक्टिव्ह अबॅकसचे, त्या सर्व टीचर स्टाफ आहे त्यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. त्यांनासुद्धा 10-10 थाउजंडचं प्राईज देण्यात आलं. आणि त्यानंतर बघा हॉलमध्ये मस्त अशी गर्दी होती. खूप वेळ झालेला, 5:30 वाजले. 5:30 वाजता शेवटी आम्ही निघालो. प्रोग्राम आणखी बाकी होता. आणि इथे आरोही टीचरचे दर्शन घेत आहे. टीचरला तिने ट्रॉफी दिली आणि टीचरचे दर्शन घेतले.
आणि त्यानंतर फायनली आम्ही निघालोत, कारण प्रोग्राम आणखी बाकी होता. आणि प्रोॲक्टिव्ह अबॅकसनी यावेळेस खूप छान असं एक निर्णय घेतला. त्यांनी ऑल स्टुडंटला ट्रॉफीज दिल्यात त्यांना मोटिवेट करण्यासाठी, कारण अशा ट्रॉफीज मिळाल्या की मुलांना आणखी छान ते मोटिवेट होतात आणि आणखी जोमाने अभ्यास करतात. त्यामुळे 5 रँक काढल्या आणि उरलेल्या सर्व विद्यार्थ्यांनासुद्धा ट्रॉफी दिल्या.
ही शॉपिंग आम्ही डीमार्टमधनं केली amravatiला. अकोल्याला ही डीमार्ट आहे पण तरी, आणि आम्ही तापडिया मॉलमधनं काहीच नाही घेतलं, मात्र डीमार्टमध्ये थोडीशी शॉपिंग केली आणि ती तुमच्यासोबत आता शेअर करते. आणि ती आता तुमच्यासोबत शेअर करते. काल बऱ्यापैकी सेल होता, तर त्यामुळे हे लाईट आम्ही घेतलेले आहेत. यावर प्राइस 150 आहे, पण हे लाईट आम्हाला फक्त मला वाटतं 80-80ला मिळालेत. त्यानंतर अशा 4 बॉटल घेतल्यात, अशा 2 घेतल्यात, एक कुठे गेली, आणि अशा 2 घेतल्यात, ह्या 4 बॉटल घेतल्यात. आणि त्यानंतर हा ट्रे घेतला. हा ट्रे मला खूप आवडला, यामध्ये कलर्स पण होते, पण मला हा व्हाईट जास्त आवडला. आणि हो, तापडिया मॉलमधनं मी काय घेतलं, फक्त हा एक स्पंज. हे बघा, मस्त आहे हा, मला आवडला. मायक्रोफायबरचा आहे, क्लिनिंगसाठी मस्त आहे. हा स्पंज घेतला एक. आणि हे मायक्रोफायबरचे क्लॉथ घेतले मी, हे पण क्लिनिंगसाठीच घेतलेत. त्यानंतर ह्या हुक्स आणि ह्या 2 काचेच्या भरण्या घेतल्या 80-80ला. आणि ही चाळणी. आणखी काहीतरी घेतलं होतं पण. आणि हा 2 सीझरचा सेट आहे. बस इतकीच शॉपिंग आम्ही डीमार्टमधनं केली. आणि अकोल्यालाही डीमार्ट आहे. मला बरंचसं जे असे जे काचेचे बाऊल आहेत ते खूप आवडले होते आणि मला घ्यायचेही होते, पण हे म्हणाले अकोल्यालाही डीमार्ट आहे आणि आपण तिथनंच घेऊ, कारण आम्ही ट्रेननी गेलो होतो आणि हे तिथनं आणायला जरा रिस्कीच वाटत होतं. तरीसुद्धा मी 2 हे जे जार आहेत ते घेतलेच. आणि बस इतकीच शॉपिंग आम्ही डीमार्टमध्ये केलेली आहे. मला बरंचसं आणखी खूप काही आवडलं होतं, घ्यायचं होतं, पण आम्ही ट्रेननी गेलो होतो आणि ट्रेननी घेऊन यायला बऱ्याच रिस्क होत्या, कारण ज्या काही वस्तू आवडल्या होत्या त्या काचेच्या किंवा कशा सिरॅमिकच्या होत्या. पण मग आरोहीचे पप्पा म्हणाले आपल्या अकोल्यातही डीमार्ट आहे, तुला घेऊन जाईल, तिथनं घेशील जे घ्यायचं ते. सो चला, आजचा व्हिडिओ बस इतकाच. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.